Bournvita बढ़ाए दूध की शक्ती, bournvita तयारी जीत की. एखादा प्रोडक्ट कसा आहे हे आपण कशावरून ओळखतो? साहजिकच त्याची किती जाहिरात होती आहे, त्याची किती माउथ पब्लिसिटी होती आहे, ते मार्केटमध्ये किती इझिली अवेलेबल आहे आणि लहान मुलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर ते किती चविष्ट आहे. पण हे पदार्थ इतके चविष्ट आणि ॲडिक्टिव्ह का असतात? कधी विचार केलाय? यात अशा कुठल्या गोष्टी असतात ज्यामुळे लहान मुलं या प्रोडक्टशिवाय राहूच शकत नाही? दुधाचं बोलायचं झालं तर लहान मुलं या प्रोडक्टशिवाय दूधच पिऊ शकत नाही. आता बोर्नविटाचा विषय घ्या ना. वाणिज्य आणि उद्योग मंत्रालयानं ई कॉमर्स कंपन्यांना त्यांच्या प्लॅटफॉर्म आणि पोर्टलवरून bournvita आणि इतर पेयांना हेल्थ ड्रिंक्सच्या श्रेणीतून काढून टाकण्याचे निर्देश दिले आहेत. काय आहे हे संपूर्ण प्रकरण जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रियंका आणि आपण पाहताय Sudarshan marathi. Bournvita अचानक इतक्या चर्चेत का आलाय? एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये bournvita विषयीचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. फूड फार्मर नावाचा इंस्टाग्राम पेज चालवणारा एक तरुण रेवांत हिमांत याने या व्हिडिओत प्रत्यक्ष शंभर ग्रॅम बोर्नविटामध्ये पन्नास ग्रॅम साखर असल्याचा दावा केला होता. त्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर कॅडबरीने त्याला नोटीस बजावली होती. त्याचा व्हिडिओ दिशाभूल करणार असल्याचं म्हटलं होतं. रेवनवर दबाव टाकत त्याला हा व्हिडिओ काढून टाकायला लावला, पण तोपर्यंत व्हिडिओ चांगलाच व्हायरल झाला होता. त्यामुळे बोर्नविटावर लोकांकडून बरीच टीका झाली, ज्याने बोर्नविटाकडे लोकांचं लक्ष वेधून घेतलं. हे प्रकरण एका महत्त्वपूर्ण विवादात वाढलं आणि बाल हक्क संरक्षणासाठी सर्वोच्च संस्था असलेल्या राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग म्हणजेच एन सी पी सी आरने ब्रँडमधील सर्व भ्रामक जाहिराती, पॅकेजिंग आणि लेबल मागे घेण्याची मागणी केली. bournvita ड्रिंकमध्ये साखरेचं प्रमाण स्वीकार्य मर्यादेच्या पलीकडे असल्याचं तपासात समोर आलं. एन सी पी सी आरने एफ एस एस आयला विनंती केली की ज्या कंपन्यांनी सुरक्षा मानके आणि मार्गदर्शक तत्वांची पूर्तता केली नाही आणि त्याऐवजी health drinks म्हणून पॉवर सप्लिमेंट्सचं मार्केटिंग करत आहेत त्यांच्यावर कारवाई करावी. या संस्थेच्या म्हणण्यानुसार हेल्थ ड्रिंक्सची देशात अन्य कायद्यामध्ये परिभाषित व्याख्याच नाही आणि उत्पादनांना असं लेबल लावणं म्हणजे नियमांचं उल्लंघन करणं आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये रेवांच्या दाव्याला मोठा विजय मिळाला. कॅडबरीने त्यांच्या bournvita हेल्थ ड्रिंक्समध्ये असलेलं साखरेचं प्रमाण चौदा पूर्णांक चार टक्के इतकं कमी केलं. या व्यतिरिक्त या महिन्याच्या सुरुवातीला F S S I e commerce प्लॅटफॉर्मला त्यांच्या वेबसाईटवर डेअरी आधारित किंवा माल्ट आधारित हे health drinks म्हणून लेबल करण्यास परावृत्त करण्याचे निर्देश दिलेत. सोशल मीडियावरील एखाद्या व्हिडिओमुळे इतक्या मोठ्या फूड कंपनीने साखरेचं प्रमाण कमी केलं. जर एका व्हिडिओमुळे इतकी मोठी कंपनी त्यांच्या प्रोडक्टमधले साखरेचं प्रमाण पंधरा टक्क्याने घट करू शकते, तर प्रत्येक वस्तू घेताना त्याचं लेबल वाचणं हे प्रत्येक जागरूक नागरिकाचं त्याच्या आरोग्याप्रती असलेलं कर्तव्यच आहे. घडलेल्या सगळ्या प्रकाराबाबत आपणास काय वाटतं? बोर्नविटाच्या भ्रामक जाहिरातींबद्दल आपलं मत काय? कमेंट करून नक्की सांगा. अशाच अधिक माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Sudarshan marathi.